राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 18 जून वार मंगळवार आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांना दिलासा, थोड्या वेळातच खात्यात जमा होणार पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये. एकंदरीत पाहायला गेलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावर दिलासा मिळाला आहे. 8 दिवसात दुप्पट दर, कांद्याने पुन्हा ग्राहकांना रडवले, 40 रुपये किलो दराने होत आहे विक्री. जर पाहायला गेलं तर मे महिन्यामध्ये 20 रुपये किलोप्रमाणे मिळणारा कांदा 40 रुपयांच्या पार गेला आहे, तर लाल कांदा 30 रुपये प्रति किलोप्रमाणे मिळत आहे. पावसाची सुरुवात झाल्यास कांदा 100 रुपये प्रति किलोपर्यंत जाण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवलेली आहे. एका महिन्यामध्ये कांद्याचा दर दुप्पट झाला आहे. सर्वसाधारणपणे कांद्याचे भाव जुलै महिन्यामध्ये वाढतात, मात्र यावर्षी जून महिन्यातच भाव वाढलेले आहे. नुकसान भरपाई, पीक विमा अनुदान लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अत्यल्प पाऊस झाल्याने दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झाली होती. तसेच अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता शासनाने पीक विमा व दुष्काळी अनुदान मंजूर केले आहे. परंतु शेतकऱ्यांची KYC व इतर तांत्रिक कारणाने सदरील अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. ही अडचण दूर करून पेरणीच्या हंगामामध्ये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. त्यामुळे अनुदान वाटपातील अडचणी दूर करून अनुदान व पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तात्काळ जमा करावा अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यात पावसाचा जोर ओसरला. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज. जर पाहायला गेलं तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल अडखळली असल्याने राज्यात पावसाचा जोर ओसरलेला आहे. राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका आणि उकाडा वाढला आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. निराधारांना आता DBT मार्फत मिळणार अनुदान, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केले जाते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेमध्ये पाठवले जात होते. मात्र आता थेट DBT मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांच्या बँकेच्या चकरा वाचणार आहे. सोयाबीन बियाणाचे भाव वाढले, शेतकरी संतप्त. जर पाहायला गेलं तर सोयाबीन बियाणे तयार करणाऱ्या कंपन्यांनी बियाणांचे भाव वाढवलेले आहेत. शेतकऱ्यांचा माल स्वस्त घेऊन बियाणे महागचे विकले जात आहे. असे असताना शासन मात्र गप्प आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे.
शेतकऱ्यांनो, पुरेशा पावसानंतरच पेरणी करा, कृषी विभागाकडून आवाहन. शेती शिवारामध्ये पेरणीची लगबग सुरू. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वारंवार सूचना देऊनही शेतकरी गडबडीने पेरणी करत आहेत. मात्र अनेक वेळेस पावसाने अचानक दांडी मारल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका देखील बसू शकतो. दुबार पेरणीचीही वेळ येऊ शकते. त्यामुळे जमिनीतील किमान 7 इंच खोलीपर्यंत ओलावा व 100 मिलीमीटरपर्यंत पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये, असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे. ओढे, नाले, बंधारे, पाझर तलाव लागले खळखळू, शेतकरी वर्गामध्ये समाधान. खरीप हंगामातील पेरा लांबणीवर पडण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बऱ्याच वर्षानंतर मृग नक्षत्रातील पावसाने चौफेर दमदार हजेरी लावल्याने सर्वसामान्य जनतेबरोबर बळीराजा सुखावलेला आहे. परंतु सलग 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे यंदाच्या वर्षीचा खरीप हंगामातील पेरा मात्र पुढे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शेतकऱ्यांना हवामानावर आधारित योजनेचा काढता येणार पीक विमा, 25 ते 30 जूनपर्यंतची मुदत, 1 लाख रुपयांची हमी. जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना विमा सुरक्षित करता येणार असून या योजनेला सुरुवात झालेली आहे. 25 जूनपर्यंत मृगबहार तर 30 जूनपर्यंत मोसंबी पिकाचा विमा काढता येणार आहे. पहिल्या पावसातच मिटला जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, चारा पाण्यासाठी होणारी भटकंती थांबली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर यंदा लवकरच जोरदार पावसाने हजेरी लावल्याने खरीपाच्या पेरणीचा मार्ग मोकळा होण्याबरोबरच जनावरांना हिरवा चाराही मिळू लागलेला आहे. मागील वर्षी अत्यल्प झालेला पाऊस, लवकरच आटलेले पाणी साठ्यामुळे जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न गंभीर बनलेला होता. मात्र यावर्षी जून महिन्याच्या सुरुवातीला जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे जनावरांचा चारा पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. केळी जाते परप्रांतात, गोडवा वाढतोय संसारात, केळीला 1500 ते 1600 रुपयापर्यंत भाव. आता जर पाहायला गेलं तर विविध प्रदेशामध्ये केळीची निर्यात होत असल्यामुळे केळीच्या दरामध्ये सुधारणा होत असल्याचे पाहायला मिळत आहे. या आठवड्यामध्ये 1500 ते 1600 रुपयापर्यंत भाव वाढ झाली असल्याने शेतकरी समाधान व्यक्त करीत आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या संसारामध्ये गोडवा वाढलेला आहे. चाड्यावर मूठ, 2 दिवसात 1 लाख हेक्टरवर पेरा, सुपीक जमिनीत वापसा नाही, आतापर्यंत 166 मिलीमीटर पाऊस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बऱ्याच वर्षानंतर यंदा मृग नक्षत्रामध्ये पेरण्यांना सुरुवात झालेली आहे. मृग नक्षत्राच्या सुरुवातीला सर्वदूर पाऊस होत असल्यामुळे अनेक शेतजमिनीत वापसा नाही. जिथे वापसा आहे तिथे पेरणीला सुरुवात झालेली असून गेल्या 2 दिवसांमध्ये 1 लाख हेक्टरवर पेरा झालेला आहे. कापूस सोयाबीन भावांतर अनुदानाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, 4000 कोटींची तरतूद, आचारसंहितेमुळे रखडले होते वितरण. जर पाहायला गेलं तर खुल्या बाजारात यंदा कापूस व सोयाबीनचे दर पडल्याने शेतकऱ्यांना होणारा आर्थिक तोटा भरून निघावा या उद्देशाने राज्य शासनातर्फे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. त्यासाठी राज्य सरकारने 4000 कोटींची तरतूद केलेली आहे.
खरीपाच्या तोंडावर सोयाबीन विक्रीला दरकोंडी मात्र कायम, पडत्या भावामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर भाववाढीच्या प्रतीक्षेमध्ये जवळपास 6 ते 7 महिने विक्रीविना ठेवलेल्या सोयाबीनची दरकोंडी कायम आहे. आता पावसाळ्याला सुरुवात झाली असून खरीप पेरणीच्या तोंडावर बी बियाणांची जुळवाजुळव सुरू झालेली असून त्या अनुषंगाने शेतकऱ्यांकडून सोयाबीन विक्रीसाठी काढले जात आहे. परंतु पडत्या भावामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायम आहे. गव्हाला मिळाला जास्तीत जास्त 6000 रुपयांचा प्रति क्विंटल दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे गव्हाची 404 क्विंटलची आवक झालेली होती. तर गव्हाला कमीत कमी दर 4400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 6000 रुपयांचा आणि सरासरी दर 5200 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती पुणे येथे ज्वारीची आवक 705 क्विंटलची झालेली होती. तर ज्वारीला कमीत कमी दर 4200 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 6000 रुपयांचा आणि सरासरी दर 5100 रुपयांचा मिळाला आहे. शेतकऱ्यांनीच फिरवली धान खरेदी केंद्राकडे पाठ, खुल्या बाजारात आणि खरेदी केंद्रात धानाचे दर सारखेच. एकंदरीत जर पाहायला गेलं तर यावर्षी आधारभूत धान खरेदी केंद्रामध्ये आणि खुल्या बाजारामध्ये उन्हाळी धानाचे दर जवळपास सारखेच आहेत. त्यामुळे धान उत्पादक शेतकरी खुल्या बाजारामध्ये धानाची विक्री करीत असून शासनाच्या आधारभूत धान खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.